कोळसा आणि चंदन. हकीम लुकमान यांचे पूर्ण जीवन गरजवंतांची मदत करण्यात गेले. जेव्हा अंत जवळ आला तेव्हा त्यांनी आपली शेवटची इच्छा जाहीर केली आणि म्हणाले, बेटा, मी माझ्या पूर्ण जीवनभर जगाला चांगल्या गोष्टी सांगत आलो. आता शेवटच्या काळात मी तुम्हाला काही गोष्टी सांगणे आवश्यक आहे. तुम्ही एक कोळसा आणि एक चंदनाचा तुकडा आणा. मुलांना आधी तर हे विचित्र वाटले, परंतु त्यांनी विचार केला की पित्याची आज्ञा आहे तर हे करावंच लागेल. त्यांनी स्वयंपाकघरातून कोळशाचा एक तुकडा उचलला आणि घरातच असलेला एक चंदनाचा तुकडा घेऊन ते आपल्या पित्याकडे गेले. लुकमान बोलले, आता दोन्ही वस्तू खाली टाका. मुलांनी हातातील कोळसा आणि चंदन खाली टाकले आणि हात धुवायला निघाले. लुकमान त्यांना थांबवत बोलले, बेटा, जरा तुमचे हात तर दाखवा. मग ते कोळसा पकडलेला हात पकडून म्हणाले, मुलांनो, तुम्ही पाहिलं, कोळसा हातात पकडताच तुमचा हात काळा झाला आणि त्याला फेकून दिल्यावरही हात काळेच राहिले. हीच गोष्ट चुकीच्या लोकांची संगत केल्याने होते. आपल्याला त्यांचा त्रास तर होतोच, पण समाजातही बदनामी होते. तर दुसरीकडे सज्जन लोकांची संगत ही चंदनाच्या या तुकड्याप्रमाणे असते, जी सोबत असताना ज्ञान तर मिळतेच, पण सोबत नसतानाही त्यांच्या विचारांचा सुगंध दरवळत राहतो. त्यामुळे नेहमीच सज्जन लोकांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही कथा आपल्याला आवडली असेलच. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.